श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीच्या उपवासाबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हे उपवास कधीपासून कधीपर्यंत सुरू आहेत, तसेच उपवास कोण करू शकते, उपवासाला आपण कोणते पदार्थ खायचे आहेत, तसेच कोणते पदार्थ हे चुकूनही खाऊ नयेत आणि उपवास कधी आणि कसा सोडावा, तसेच उपवासाचे काही नियम आहेत, तर हे नियमसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. रथसप्तमीचे उपवास जे आहेत तर ते माघ शुक्ल प्रतिपदेपासून ते माघ शुक्ल सप्तमीपर्यंत म्हणजेच रथसप्तमीपर्यंत केले जातात. हे उपवास सात दिवसाचे असतात. पौष महिन्याच्या अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून या उपवासांना सुरुवात होत असते आणि पौष महिन्याची जी अमावस्या आहे तर ही शुक्रवारी नऊ फेब्रुवारीला आहे, जिला मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. ही अमावस्या सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी सुरू होणार आहे आणि उत्तर रात्री चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपणार आहे. माघ शुक्ल प्रतिपदा ही दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शनिवारी आहे, त्यामुळे दहा तारखेपासून हे उपवास सुरू होणार आहेत आणि रथसप्तमी हा या उपवासाचा शेवटचा दिवस असणार आहे. आता हे उपवास कोण करू शकतं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे उपवास विवाहित स्त्रिया करू शकतात. या हे जे उपवास आहेत तर हे उपवास कुमारिकांनी करू नयेत, फक्त विवाहित स्त्रियांनी हे उपवास केले जातात, कारण हे जे उपवास आहेत तर ते प्रामुख्याने पुत्रप्राप्तीसाठी केले जातात. त्यामुळे प्रत्येक सौभाग्यवती स्त्री हे उपवास करू शकते. तसेच हे उपवास आपण आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी सुद्धा करू शकतो. एखादी जर तुमची इच्छा असेल जी बऱ्याच दिवसांपासून पूर्ण होत नाही, तर ही इच्छा पूर्ण होण्यासाठी सूर्यदेवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही हे सूर्यनारायणांचे उपवास करू शकता. तसेच प्रामुख्याने हे उपवास अपत्य प्राप्तीसाठी म्हणजेच आपल्याला मूल व्हावे तर यासाठी केले जातात. जर कोणाला मूल होत नसेल तर ते हे जे उपवास आहेत तर ते करत असतात. आता हे उपवास जे आहेत तर त्याला कोणते पदार्थ खाल्ले जातात, तर या उपवासासाठी फळे, दूध, दही, ताक, चहा, कॉफी, नारळ पाणी, तसेच साबुदाण्याची गोड खीर, राजगिरा लाडू तर हे पदार्थ खाल्ले जातात. तिखट मीठ जे आहे तर हे वर्ज्य केले जाते, त्यामुळे कोणतेही उपवासाचे पदार्थ तुम्ही बनवत असाल तर यामध्ये तिखट मिठाचा वापर करायचा नाही. तसेच वरवीचे जे तांदूळ आपण उपवासाला खात असतो, जो वरवीचा भात खात असतो, परंतु सूर्यनारायणाचे हे जे रथसप्तमीचे सात दिवसाचे उपवास आहेत तर या उपवासासाठी हे वरवीचे जे तांदूळ आहेत तर ते सुद्धा वर्ज्य केले जातात.
हा उपवास कधी सोडला जातो तर हा उपवास रथसप्तमीच्या दिवशी सकाळी पूजा मांडणी करून दूध उतू घालवल्यानंतर सोडला जातो. आणि रथसप्तमीची आपण ज्या पद्धतीने पूजा मांडतो त्याच पद्धतीने जी पूजा आहे तर ही सात दिवस सुद्धा आपल्याला मांडायची असते. फक्त रथसप्तमीच्या दिवशी आपण दूध उतू घालवतो आणि दररोज आपल्याला काय करायचं आहे तर फक्त पूजा मांडायची आहे, सूर्यदेवांची पूजा करायची आहे आणि आपण उपवास हा करायचा आहे. तसेच हे जे उपवास आहेत तर याचे काही नियमसुद्धा आहेत, तर हे आपण पुढे पाहणारच आहोत. त्या अगोदर आपण पूजा कशी मांडायची आणि सात दिवस आपल्याला काय करायचं आहे तर हे पाहूया. रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. सूर्योदयापूर्वीच आपल्याला स्वतःचं आवरून घ्यायचं आहे. केस वगैरे सूर्योदयापूर्वीच विंचरायचे आहेत आणि आपल्याला तुळशीजवळ पूजा मांडायची आहे, कारण ही पूजा ही तुळशीजवळ मांडली जाते किंवा तुम्ही गॅलरीमध्ये अंगणात ज्या ठिकाणाहून आपल्याला सूर्य दिसतो तर अशा ठिकाणी आपण ही पूजा मांडू शकतो. त्या ठिकाणची जागा स्वच्छ करायची आहे. रांगोळीने शक्य असेल तर खाली स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती पाट मांडायचा आहे. पाटावरती सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा आसनावरती ठेवायचा आहे. मग थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ठेवा, फुलांच्या पाकळ्यांवरती किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवा. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही बाळकृष्णांची सुद्धा पूजा करू शकता. गणपती बाप्पांची बाळकृष्णांची पूजा झाल्यानंतर रांगोळीच्या साहाय्याने आपल्याला या पाटावरती सूर्यदेवांची प्रतिमा सुद्धा काढून घ्यायची आहे. मध्यभागी सूर्यदेवांची प्रतिमा काढा. तुम्ही जेव्हा पूजा मांडणार आहात तेव्हा पाट मांडल्यानंतर अगोदर जरी तुम्ही ही प्रतिमा काढून घेतली तरी सुद्धा चालेल. सूर्यदेवांची प्रतिमा आपल्याला काढायची आहे. तांब्याचा सूर्य असेल तर तोही हा पूजेमध्ये तुम्ही ठेवू शकता. तसेच आदित्य रानुबाईंची प्रतिमा सुद्धा काढायची आहे आणि गोपद्म जी आहेत तर ती सुद्धा काढायची आहेत. गोपद्मांचा तुमच्याकडे साचा असेल त्याने काढा किंवा तुम्ही चार गोपद्म ही सुद्धा आपल्याला काढायची आहेत. आणि आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून गणपती बाप्पांची बाळकृष्णांची पूजा करायची आहे. यानंतर सूर्यदेवांची सुद्धा पूजा करायची आहे. आदित्य रानुबाईंची आणि गोपद्मांची सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून पूजा करायची आहे. आवर्जून आपल्याला सूर्यदेवांना आदित्य रानुबाईंना तीळ जे आहे तर ते सुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि नैवेद्य म्हणून तुम्हाला गुळ खोबरे ठेवायचे आहे किंवा तुम्ही खडी साखर सुद्धा ठेवू शकता, तिळाचे लाडू ठेवू शकता, फळे ठेवू शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने सूर्य उगवण्या अगोदर आपल्याला ही पूजा मांडून घ्यायची आहे आणि ही पूजा करायची आहे. आणि सूर्य उगवल्यानंतर आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि उगवत्या सूर्याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता आणि फूल हे अर्पण करायचं आहे. धूप दीपाने ओवाळायचं आहे. ही जी आपण पूजा मांडलेली आहे तर त्याला सुद्धा आपल्याला धूपदीपाने ओवाळायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे. आणि सूर्यदेवांची पूजा झाल्यानंतर पुन्हा आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आवर्जून तुळशी मातेला तीळ हे सुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि ह्या उपवासामध्ये म्हणजे या सात दिवसांमध्ये कधीही मध्ये जर रविवार आला तर त्या दिवशी तुळशीला पाणी घालायचे नाही. आता यावर्षी उपवास जे सुरू होणार आहेत तर ते शनिवारी होत आहेत दहा फेब्रुवारीला आणि लगेच अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला रविवार आहे. तर रविवारी तुम्ही तुळशीला पाणी घालू नका, तर वरूनच हळदी कुंकू फक्त आपल्याला व्हायचं आहे.
तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडायची आहे आणि ही पूजा आपल्याला सलग सात दिवस मांडायची आहे आणि सातव्या दिवशी म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला दूध जे आहे तर ते उतू घालवायचे असते. आणि ही जी पूजा आहे तर ती तुम्ही सकाळी लवकर सूर्योदयापूर्वीच मांडायची आहे आणि सूर्य थोडा वर आल्यानंतर तुम्ही नऊ दहाच्या दरम्यान ही जी पूजा आहे तर ती उचलायची आहे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा नवीन पूजा मांडायची आहे. तर अशा पद्धतीने या उपवासाची पूजा मांडणी ही सुद्धा केली जाते. आता या उपवासाचे काही नियम आहेत, तर हे नियम कोणते आहेत तर तुम्हाला सूर्योदयापूर्वीच उठायचे आहे, तसेच सूर्याला रोज अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देताना आपल्याला तांब्याच्या तांब्यामध्येच पाणी घ्यायचे आहे, स्टीलच्या किंवा इतर धातूच्या तांब्यामध्ये पाणी घेऊ नका, तांब्याच्या तांब्यामध्येच पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, थोडेसे काळे तीळ हे सुद्धा टाकायचे आहेत आणि लाल फूल टाकायचं आहे आणि सूर्यदेवांना रोज आपल्याला सात दिवस अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देताना त्या अर्घ्य दिलेलं जे पाणी आहे तर ते आपल्या पायावरती सांडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच हे पाणी आपल्याला ओलांडायचं नाही, त्यामुळे अर्घ्य देताना तुम्ही काय करा की खाली एखादं भांडं ठेवा, जेणेकरून ते अर्घ्य दिलेलं पाणी त्या भांड्यामध्ये पडेल आणि हे पाणी पुन्हा एखाद्या झाडाला घालू शकता, म्हणजे हे पाणी ओलांडण्याचा प्रश्नच येणार नाही. तसेच आपल्याला काय करायचं आहे तर हा उपवास जो आहे तर तो संध्याकाळी सोडायचा नाही. काही उपवास आपण जे रेग्युलर करत असतो, दिवसभर उपवास करतो, संध्याकाळी सोडतो किंवा दुसऱ्या दिवशी सोडतो, परंतु रथसप्तमीचा जो उपवास आहे तर तो तुम्हाला पहिल्या दिवशी चालू केल्यानंतर म्हणजे तुम्ही आता दहा फेब्रुवारीला हा उपवास सुरू केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला सोळा फेब्रुवारीला रथसप्तमीची पूजा झाल्यानंतरच हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. तसेच हा जो उपवास आहे तर हा उपवास एकदा आपण पकडल्यानंतर म्हणजे एकदा आपण हे रथसप्तमीचे सूर्यनारायणांचे व्रत सुरू केले तर ते मध्येच सोडता येत नाही, आजन्म आपल्याला हे व्रत करायचं आहे. मध्येच जर तुम्हाला सुतक आले किंवा मासिक धर्म आला तर तुम्हाला पूजा मांडता येणार नाही, परंतु उपवास जे आहेत तर ते मात्र तुम्हाला सात दिवस करायचे आहेत. हे जर उपवास आपण मध्येच सोडले तर पुन्हा आपल्याला हे उपवास सुरू करता येत नाहीत. एकदा जर हे व्रत आपण सोडले, यामध्ये जर खंड पडला तर कायमस्वरूपीच हे जे व्रत आहे तर ते सोडावे लागते. त्यामुळे एकदा व्रत सुरू केल्यानंतर मध्येच ते सोडता येत नाही. हा सुद्धा या व्रताचा अतिशय महत्त्वाचा नियम आहे आणि असे सर्व नियम पाळून आपण जर हे व्रत केले तरच आपल्याला या व्रताचे फळ जे आहे तर ते मिळेल.